हरोली शाळेच्या दारातच कचरा, ग्रामपंचायत प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष, विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. हरोली येथील मराठी शाळेच्या संरक्षक भिंतीलगतच मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात आला असून याला ग्रामपंचायत प्रशासनासह शाळा व्यवस्थापन समिती जबाबदार आहे.
हरोली येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक मराठी शाळेच्या संरक्षक भिंतीलगत ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला आहे. हा कचरा अनेक दिवसापासून साचला असून या कचऱ्याची दुर्गंधी या परिसरामध्ये पसरली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून याकडे शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जाते. विशेष म्हणजे पन्नास फुटाच्या अंतरावर ग्रामपंचायत कार्यालय आहे. या ठिकाणी कचरा टाकण्यास प्रतिबंध करणं आवश्यक होतं, मात्र हे होताना दिसत नाही. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ येथील कचऱ्याचे ढीग हलवावेत, अन्यथा काही सामाजिक संघटना आंदोलन करणार असल्याची चर्चाही आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.